नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे, घरामध्ये लघु हवन केल्याने काय होतं. शास्त्रानुसार रोज हवन केल्यास जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे सुख, समृद्धी आणि यशाचे दारे आपोआप उघडू लागतात आणि मनाला आध्यात्मिक शांती मिळते, मन प्रसन्न होते. हवन केल्याने वास्तूतील अनेक सुंदर असे अनुभव येतात. वास्तू शुद्ध होते, कुंडलीतील अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो, त्यामुळे जीवनात येणारे अडथळे दूर होतात. यज्ञ केल्याने व्यक्तींच्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण होऊ लागतात आणि कुटुंबात समृद्धी येते. लक्ष्मी चिरकाळपर्यंत टिकून राहते, स्थिर होते. हवन करण्यासाठी गाईच्या शेण्या, धूप सामग्री वापरावी, तूप वापरावे. जर तुम्हाला संतती प्राप्तीची इच्छा असेल पण खूप प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर आठवड्यातून एकदा पिंपळाच्या लाकडाने हवन करायला सुरुवात करावी. असे केल्याने मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. विष्णूंची कृपा प्राप्त होते. बाजारात रेडी स्वरूपात हवन सामग्री मिळते, धूप मिळतात. आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी पळसाच्या लाकडाने हवन करणे उत्तम मानले जाते. पळसाच्या लाकडातून निघणाऱ्या ओल्या सुगंधाने आकर्षित होऊन माता लक्ष्मी आपोआप घराकडे ओढली जाते आणि कुटुंबावर धनाचा वर्षाव करते असे म्हटले जाते. हवन करणे हे अतिशय पवित्र मानले जाते. ज्या घरामध्ये लोक सतत रोगांशी झुंजत असतात त्यांनी मदार लाकडाने हवन करावे. या लाकडातून निघणारा धूर नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि विषाणू आणि जीवाणू नष्ट करतो. त्यामुळे रुग्ण हळूहळू बरे होऊ लागतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदते.